ज्ञानराधाच्या ठेवीदारांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. काय आहे संपूर्ण बातमी पाहण्यासाठी संपूर्ण व्हिडिओ पहा. नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. तर ज्ञानराधाच्या ठेवीदारांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी अशी आहे की कालच झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये सचिन भैया उबाळे यांनी असे म्हटले आहे की मोर्चा हा पाच फेब्रुवारीला नसून चार फेब्रुवारीला आहे आणि तो बी तो कोठे आहे तर तो बीड जिल्ह्यामधील बीड या ठिकाणी आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून कलेक्टर ऑफिसपर्यंत हा मोर्चा जाणार आहे. तरी याची सर्व ठेवीदारांनी नोंद घ्यावी असं त्यांचं म्हणणं आहे. तर मोर्चा हा पाच फेब्रुवारीला नसून चार फेब्रुवारीला आहे. तर मंडळी, ही अशी महत्त्वाची बातमी होती, कारण की नियोजन बदलल्यामुळे मोर्चा हा एका दिवसाने नंतर म्हणजे एका दिवसाने मागे घेण्यात आलेला आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे काल सचिन उबाळे यांनी पत्रकार परिषद घेऊन त्यांची मागणी ही ठेवीदारांपर्यंत पोहोचावी यासाठी एक व्हिडिओ पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि त्यामध्ये त्यांनी असं म्हटलं आहे की मोर्चा हा आपला चार फेब्रुवारीला निघणार आहे. ही सर्व ठेवीदारांनी नोंद घ्यावी. आणि काय म्हणाले आहे सचिन उबाळे बघा तुम्हीच.
आज दिनांक एकतीस एक दोन हजार पंचवीस रोजी आम्ही जालना जिल्ह्याच्या कृती समिती संघर्ष कृती समितीच्या वतीनं एकशे सव्वीस ठेवीदारांचे अर्ज एकूण रक्कम सात कोटी छत्तीस लाख सत्त्याण्णव हजार रुपयाचे एकशे सव्वीस अर्ज आम्ही कृती समितीच्या वतीनं सर्व ऑनलाईन करून सुद्धा ज्ञानराधाच्या बीड शाखेमध्ये आणून दिलेले आहेत. डी डी आर माननीय डी डी आर साहेब समृद्ध जाधव यांच्याशी आम्ही दोन वेळेस स्वतः फोनवर बोलणं केलं आणि जे ग्रामीण भागातले त्यांनी आम्हाला असं आवाहन केलं की तुम्ही सगळे फॉर्म ऑनलाईन करा. आम्ही त्यांना असं उत्तर दिलं की आम्हाला ऑनलाईन येत नाही, आम्ही सत्तर सत्तर वर्षाचे वयस्कर आहोत, अपंग आहोत, सेवानिवृत्त आहोत. काही याच्यामध्ये माता भगिनी आहेत ज्या शेतात मजुरीन जातात, त्यांचे लाखो रुपये एका एका कर्मचाऱ्याचे, रिटायर झालेल्या कर्मचाऱ्याचे पस्तीस पस्तीस पन्नास पन्नास लाख रुपये हे ज्ञानराधामध्ये आपले ठेवलेले आहेत. आणि आमच्या तिथल्या लोकांनी आम्हाला जादा जालन्याच्या ठेवीदारांचा एवढा उद्रेक झाला की त्यांनी ज्ञानराधा मल्टीस्टेटवर, राजस्थानी मल्टीस्टेटवर गुन्हे दाखल केलेले आहेत, परंतु पोलीस सुद्धा संथ गतीने तपास करत आहेत. काल दिनांक तीस रोजी ज्ञानराधाचे ज्ञानोबा कुटे, सुरेश कुटे, सुरेश ज्ञानोबा कुटे हे जालन्यात आले असता त्यांना विविध ठिकाणी माननीय इन्स्पेक्टर गणेश सुरोशे साहेब यांनी प्रत्येक ठिकाणी नेऊन त्यांच्या सर्व मालमत्तेची चौकशी केली आहे. त्याचप्रमाणे इतर पतसंस्थेच्या अध्यक्ष, संचालक मंडळ यांना सुद्धा लवकरात लवकर अटक करून गुन्हे दाखल करावे सर्व संचालकांना. आणि तसेच सर्व ठेवीदारांना मी असे आवाहन करतो की त्यांनी दिनांक चार रोजीच्या चार फेब्रुवारीच्या मोर्चामध्ये सर्वांनी असंख्य गतीने असा मोर्चा पुन्हा कधी होणार नाही, झाला नाही, एवढ्या संख्येने उपस्थित राहून शासनाला दाखवून द्यावं की व ठेवीदारांमध्ये किती ताकद आहे.
आता याकरिता सर्वांनी
सचिन राव,
सर बोलते.
बोला ना.
तुम्ही बोला. हा बोला, चालू आहे.
Dnyanradha multistate, Sairam multistate, Rajasthani multistate, Masaheb Jijau multistate, Marathwada urban Majalgaon multistate, Matoshri multistate, Lakshmi Mata urban multistate आदी इत्यादी मल्टीस्टेटमध्ये बीड जिल्ह्यासह मराठवाड्यातल्या लाखो ठेवीदारांच्या ठेवी ह्या गेल्या दीड वर्षापासून अडकलेल्या आहेत. आणि याच्यामध्ये ज्ञानराधाचे सुरेश कुटे यांना पोलीस प्रशासनानं अटक केलेली आहे, साईरामचे शाईनाथ परभणे यांना अटक केलेली आहे, राजस्थानीचे चंदूलाल बियाणी यांना अटक केलेली आहे, मासाहेब जिजाऊचे बबन शिंदे यांना अटक केलेली आहे. परंतु त्यांचं संचालक मंडळ अद्यापही फरार आहे. गेल्या दीड वर्षभरापासून अनेक ठेवीदारांचे पैसे न मिळाल्यामुळं जवळपास शंभरचा आकडा होत असेल एवढे लोक आपले मृत्युमुखी पडलेले आहेत. आणि हे संचालक मंडळ अजूनही मोकाट फिरतंय. आणि ज्या काही मागण्या गेल्या दीड वर्षभरापासून ठेवीदारांच्या वतीनं आम्ही शासन प्रशासन दरबारी मांडलेल्या आहेत त्या मागण्या आमच्या पूर्ण होत नाहीयेत. म्हणून येत्या चार फेब्रुवारीला बीडमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून ठेवीदारांचा जन आक्रोश मोर्चा हा हजारोच्या संख्येनं जिल्हाधिकारी कार्यालयावरती धडकणार आहे. आणि आपल्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या आपण जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी साहेब यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री महोदय असतील, केंद्रीय मंत्री असतील, केंद्रीय सहकार मंत्री असतील यांच्यापर्यंत पोहोचविण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. म्हणून मी या व्हिडिओच्या माध्यमातून जाहीर आवाहन करतो की बीड जिल्ह्यासह मराठवाड्यातील हजारो ठेवीदारांनी, गोरगरीब कष्टकरी महिला, सेवानिवृत्त कर्मचारी यांनी हजारोच्या संख्येनं दिनांक चार फेब्रुवारीला बीडमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून ठीक अकरा वाजता सुरू होणाऱ्या मोर्चाला हजारोच्या संख्येनं उपस्थित राहावं एवढीच विनंती करतो. जय हिंद.
तर ही होती अत्यंत महत्त्वाची बातमी. तुम्ही ऐकलेच असेल सचिन उबाळे यांनी काय म्हटले आहे. तर मोर्चा हा पाच फेब्रुवारीला नसून चार फेब्रुवारीला आहे. तरी सर्व ज्ञान ज्ञानराधाच्या ठेवीदारांनी ही माहिती इतर ठेवीदारांना देखील पोहोचावी, जेणेकरून त्यांचा विनाकारण वेळ वाया जाणार नाही आणि ते देखील मोर्चाला उपस्थित राहतील असे आमची मागणी आहे. आणि तुम्ही यासाठी इतरांना देखील हा व्हिडिओ शेअर करा आणि तुम्हाला जर ही माहिती आवडत असेल किंवा माहिती तुम्हाला जर तुमच्या कामाची वाटत असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी, ही होती अत्यंत महत्त्वाची बातमी, कारण की मोर्चा हा पाच फेब्रुवारीला नसून चार फेब्रुवारीला आहे, म्हणजे एक दिवस अगोदर आहे. ही सर्व ठेवीदारांनी सूचना जाणून घ्यायची आहे आणि ही माहिती इतरांना देखील शेअर करायची आहे. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील किंवा आमची माहिती पाठवलेली जर तुम्हाला आवडत असेल, जेणेकरून आम्ही तुम्हाला यांच्याबद्दल अधिक माहिती देण्याचे प्रयत्न करू, त्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सचिन उबाळे असे म्हटले आहेत की मोर्चा हा चार फेब्रुवारीला आहे, तो बी बीड येथून ज्ञानराधा मल्टीस्टेट, जिजाऊ मल्टीस्टेट, र राजस्थानी मल्टीस्टेट, माजलगाव मल्टीस्टेट इतर सर्व मल्टीस्टेटबाबत हा जन आक्रोश मोर्चा निघणार आहे. त्या मोर्चामध्ये आपल्याला हजारोच्या संख्येने उपस्थित राहायचं आहे आणि आपली एकजुटी शासनाला दाखवून द्यायची गरज आहे. आणि मोर्चा हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून तर कलेक्टर ऑफिसपर्यंत जाणार आहे. ही सर्व माहिती आम्ही तुमच्यापर्यंत थेट पोहोचवण्याचे कार्य करत आहोत. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील, आम्ही तयार केलेल्या बातम्या जर तुमच्यापर्यंत पोहोचत असतील किंवा पोचत नसतील तर इतरांना देखील शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांना आपल्या या चॅनलमध्ये सहभागी करून घेण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून जी काही माहिती आमच्यापर्यंत मिळेल ती माहिती आम्ही आपणापर्यंत पोहोचवण्याचे कार्य Sunil News करत आहे. तरी आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सचिन उबाळे असे म्हटले आहेत की आपला मोर्चा हा सामान्याचा आहे, कष्टकरी जनतेचा आहे, त्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त संख्येने आपली एकजुटी दाखवण्याचा प्रयत्न क करा आणि होता होईल तेवढे कामधंदा सोडून चार फेब्रुवारीला बीड येथे जमा व्हा आणि आपल्या ठेवीदारांची एकजुटी दाखवण्याचा प्रयत्न करत राहा. तर मंडळी, अशा प्रकारची ही महत्त्वाची माहिती होती. ही माहिती तुमच्या इतरांना देखील पाठवा, कारण की अजून तीन दिवस शिल्लक आहेत. आज आज एक फेब्रुवारी आहे आणि आपला मोर्चा हा चार फेब्रुवारीला आहे. जर मंडळी तुम्हाला ही माहिती आवडत असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही माहिती इतरांना देखील शेअर करा, कारण की जास्तीत जास्त ठेवीदारांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, जेणेकरून त्यांचा वेळ वाया न जाता ते पाच तारखेऐवजी चार चार तारखेला आपल्या बीड येथे सहभागी होऊन मोर्चाचे भागीदारी म्हणजेच मोर्चामध्ये त्यांची जनशक्ती दाखवण्याचा प्रयत्न करतील. तर मंडळी, हा होता संपूर्ण व्हिडिओ. ही माहिती जर तुम्हाला चांगली वाटत असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.